हे बघा ताईनं, मी फूड प्रोसेसरमध्ये लोणी काढले. बघा, हे भांडं ही प्लेट असते त्याला लावायची, पण मी पूर्ण व्हिडिओ का नाही घेतली माहिती नाही. म्हटलं येतंय नाही येतंय, पहिलं सगळं व्यवस्थित बघू दे. पण एवढं छान लोणी निघालं, फोटो मारून घेतले मी, ते दाखवेल तुम्हाला. आणि बघा असलं भारी छान मस्त तूप निघाले. मी हे खालचं जो आपला साईचा थोडासा भाग असतो ना, चांगला असं लालसर होऊ देते बघा, म्हणजे का त्याने तुपाचा वास वगैरे येत नाही आहे. असं छान लालसर करून घेतलं आहे, बारीक गॅसवर मस्त करून घेतलं आहे. आणि आता हे गाळून घ्यायचं आहे. आता गरम आहेत म्हणून मी स्टीलच्या भांड्यात काढते, दाखवते मी तुम्हाला. आपलं गोकुळचं दूध असतं, त्याच्यावरची साय असते, खूप साय निघते. गॅस बंद करायला विसरले मी, गॅस बंद करते. आणि हे बघा वरती अशी बेरी निघाली आणि तूप बघा किती एकदम क्लीन निघालेत, एकदम पटकन निघालं. फूड प्रोसेसरमध्ये अजिबात वेळ नाही लागला, 5 मिनिटमध्ये लोणीवरती येते सगळं ते. बघा किती छान तूप निघालंय मस्त. नंतर काचेच्या बॉटलमध्ये घालेल, पण गरम आहेत म्हणून आता गॅसवरून खाली घेते, कारण गॅसवर गरम वस्तू चालत नाही. इथे ठेवले बघा किती सुंदर एकदम नितळ चाक छान निघालेत. चला आता याला मी थंड होऊ देते. मी बघा अजिबात कढाईला लागू नाही दिलं. खाली कढाईला जर ते साय जमा होत राहिली ना तर तूप चांगलं निघत नाही, हलवत राहायचं, कारण ते हलवत राहिलं तर एकदम क्लीन असते. बघा ही बेरी अशी मी चांगली निथळून घेतली. आता हिचं काय नाही करणार, टाकून देणार आहे मी. आणि तूप आता इकडे एक साईडला ठेवले, काही पाणी वगैरे उडायला नको, गरम आहेत म्हणून साईडला केले. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर बघा हे फूड प्रोसेसर मी वापरायला काढले, कालच काढलं ताईंनो, पण काल मी कुठला व्हिडिओ नाही घेतलाय. आज पण तुम्हाला आवाजातून कळत असेल की थोडीशी तब्येत डाऊन चाललेली होती. मी 2-3 दिवस काहीच व्हिडिओ नाही घेतले. तर दीदीला बनवायची पावभाजी बघा, कांदा, लसूण, टमाटा, शिमला मिरची मी सगळं टाकून दिलंय. इथे थोडीशी फ्लावर, एक बटाटा आणि थोडासा वाटाणा मी इथे धुवून घेतलाय. छोट्या कुकरला डायरेक्ट फोडणी देऊन टाकणार आहेत आता, म्हणून आता हे पहिलं मिक्सरला फिरून घेते, आपलं हे पूर्ण चॉप करून घेते.
हे बघा, मला एकदम बारीक करून घ्यायचं होतं हे, तर मी थोडंसं जास्त करून घेतलं आहे, का तर परतवत बसायला वेळ नाही, मला तिला डबा द्यायचा. एकदम पेस्ट केल्यासारखं करून घेतले मी, असं झालं ते, म्हणजे पटकन परतेल आणि एकाच याच्यामध्ये होणार, पुन्हा डबल डबल फोडणी नाही घालणार आहे. तेल टाकले थोडंसं. कांदा टमाटा चांगला परतून घेतला मी. आता तेलामध्ये इथे एकदम चॉप केलाय बारीक, तर एकदम पटकन हे झालं. थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घातली, लसूण टाकलाय मी, अद्रक घालायला विसरलेली म्हणून थोडंसं परतून घेते. आणि यामध्ये काल मी बघा यामध्ये लोणी काढलेलं आपल्या फूड प्रोसेसरमध्ये, मी बोलले पहिलं येतं की नाही व्यवस्थित बघू दे, आणि त्याचं हे तूप निघालेलं मी भरलं पण नाही. आता बरणीमध्ये भरायला 2 चमचे मी तूप घातलं इथे, बघा तूप टाकलं. बटर घालणार आहे नंतर, काढून ठेवलं, वितळलेलं नाही आहे. आता यामध्येच आपण मसाले घालणार आहे. आता पहिलं तर घालते काश्मीरी पावडर 1 चमचाभर, आणि आपलं घरचं तिखट आहे हे 1 चमचाभर घालते, थोडीशी हळद घालते आणि थोडीशी धना पावडर, अर्धा चमचाभर धना पावडर. हे चांगले परतून घेते. ही पटकन होणार आहे भाजी, डायरेक्ट कुकरला शिजवत नाही बसायचं, फोडणी नाही द्यायची. पावभाजी मसाला, एवढीचा पावभाजी मसाला आहे तो, अंदाजाने मी 1 चमचाभर, एक मोठा चमचाभर अंदाजाने मी पावभाजी मसाला टाकला. आणि आता इथे घालते मीठ, किती भाजी बनणार आहे त्यामुळं तशी बघून 1.5 चमचाभर मीठ घातले मी. आता मसाले करपायला नको म्हणून थोडंसं गरम पाणी करून ठेवले, टाकते. चांगले मसाले पुन्हा परतून घेते. कुकर खाली करपायला लागला जरा, फास्ट गॅस आहे, पटापट चाललंय म्हणून गडबड आहे जरा. भाज्या पण आता वरतून टाकून देते. चांगला मसाला परतलाय. त्यानंतर जास्त तामझामवाली फोडणी नाही आहे, पटकन जराशी काश्मीर पावडरची फोडणी द्यायची, त्यामुळे हे पटकन टाकून देते आणि याला कुकरला झाकण लावते. अशा सगळ्या भाज्या टाकून दिल्या, पण अंदाज असं वाटतो मीठ थोडंसं कमी होईल, जरासं मी पुन्हा मीठ घातलंय. 1 मिनिटभर परतून घेते चांगल्या भाज्या.
एक तांब्याभर पाणी मी संपूर्ण पावभाजीसाठी एक तांब्याभर पाणी टाकलं आहे. यातच शिजून देणार आणि एवढ्यातच होऊ देणार आहेत मी. पूर्ण एक तांब्या गरम पाणी करून ठेवलेलं. आता याला झाकण लावते आणि 5 शिट्ट्या काढते. 5 शिट्ट्यामध्ये एकदम पूर्ण मॅश होऊन जाणार. पटकन झाकण लावून शिट्ट्या करून घेते. पावभाजीचा कुकर होतोय तोपर्यंत आता याच भांड्यामध्ये पीठ मळायला घेणार आहे ताईंनो. हे काम खूप सोपं झालं. हे काल मी सगळं करून बघितलंय. आता मी छोटासा 1.5 चमचा मीठ घातलंय आणि यामध्ये आता काय जेवढं पाहिजे तेवढं पीठ. पीठ मळायसाठी ब्लेड वेगळं आहे आणि चॉपरसाठी जे भाज्या कापण्यासाठी बघा हे ब्लेड आहे आणि हे पीठ मळण्यासाठी. तर आता हे मी ते पीठ टाकून घेते किती पाहिजे तेवढं. हे 2 डब्यांना काल मला अंदाज आलेला आहे, तर मी हे अर्ध्या ग्लासाला वरती पाणी घेते, म्हणजे पावणा ग्लास पाणी घेतलंय मी. काल मी बघितलं तर थोडं पाणी कमी पडलेलं, ते लावून देते. हे बघा मी याचं झाकण लावून दिले. पाणी थोडंसं कमी असलं तरी चालतं, पण पातळ नको व्हायला म्हणून मी थोडंसं बेताने घालते. अजून आपल्याला एवढं माहिती नाही. हे बघा आता इकडे कुकर थंड होतोय तोपर्यंत दुसरा कुकर लावून दिला, भात काढून घेतला आणि ह्याच कुकरमध्ये आता मी हे चणे टाकले शिजायला. थोडंसं तेल टाकलंय, मीठ घातलंय आणि थोडीशी हळद. चिमणीचा याचा त्याचा सगळा आवाज मिक्स होतोय. आता याला शिट्या झाकण लावून याच्या 6 शिट्या तरी करते मी, चांगली मऊ शिजेल. 6 शिट्या चण्याच्या करून घेते. बघा ताईनं पीठ मळून मी काढून घेतलं जसं मला पाहिजे. थोडं पाणी कमी पडलेलं, मला घट्ट वाटत होतं, मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी घातले, म्हणजे पूर्ण 1 ग्लास पाण्यामध्ये पीठ भिजवले मी. हे बघा, पण थोडंसं राहतं, याला हरकत नाही. आता हे व्यवस्थित काढून घेते मी, एकदम क्लीन नाही होतंय. तेल वगैरे घालून मळून घेतलं यातच. हे बघा जसं मी मला चपात्यांना हवं असते तसं सॉफ्टवालं करून घेतलं एकदम. आता इथे दीदीला ठेवलाय चहा आणि पावभाजी झाली. कुकर थोडासा गरम आहे, जरा होऊ देते, दीदीला पहिला चहा देते. तर इथं ठेवलं मी तडका पॅन, गॅस बारीक केला. आता ही पावभाजी कशी शिजली ती बघूया. बिलकुल काही जास्त करायची गरज नाही, फक्त जराशी मॅश करून घेतली.
चमच्याने व्यवस्थित होत नव्हतं, आता याने मी मॅश करून घेते जराशी. बटाटे थोडेसे वाटत्यावरती जराशी मॅश करायची आहे. वाटाणा खूप बारीक नाही करत मी, असं दीदीला वाटाणा दिसला पाहिजे. आणि चिमणीचा आवाज येतोय आणि बाहेरचे काम चालू होते, त्या कामाचा आवाज मीच दरवाजा बंद ठेवते कंटिन्यू. हे बघा झाले. आज कोबी नव्हता, कोबी वगैरे नाही घातलाय, बऱ्याच काही घालत नाही, पण मी कोबी पण टाकते. बटर टाकलं इथे आणि थोडंसं बटर इथे पण टाकते, पावभाजीमध्ये पण थोडंसं बटर. आता यामध्ये फक्त थोडासा मी कलरचा मसाला घालणार आहे, ऑलरेडी खूप कलर आहे, थोडासा फोडणीमध्ये कलर आणि जरासा पावभाजी मसाला. बस असा तडका यामध्ये टाकायचा जरासा. आता वरतून कोथिंबीर कापून टाकते थोडीशी. एकदम पटकन होती बघा ही भाजी, अजिबात काहीच वेळ लागत नाही, पटकन होती, जरा पण वेळ लागत नाही. आता फक्त थोडीशी उकळी येऊ देते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते वरतून, मिक्स करून घेते. झाले पावभाजी. आता दीदीचा पहिला डबा भरते. दीदीला आज ह्या मोठ्या डब्यामध्ये भाजी देणार आहे, का तर तिला खायला नाही भेटत. बोलते तू जेव्हा पावभाजी देती काय देते तेव्हा मला मिसळ पाव असू दे पावभाजी असू दे मला खायला नाही भेटत. मग आता ही एवढी भाजी तिला देते, म्हणजे सगळ्यांना होते, त्यांना त्यांचा ग्रुप आहे तेवढ्यांना. आणि ही ठेवली, रात्री आल्यावर खाईन. आम्ही कोणी नाही खाणार, आम्हाला चण्याची भाजी आहे. आता थोडीशी पंख्याखाली थंड करते आणि कांदा लिंबू त्यांना कॅन्टीनमध्ये भेटून जातोय. तर बघा एकदम पटकन होणारी पावभाजी. तर चला आता पुढच्या भाजीची तयारी करायची, पटापट आवरून घेते. तर हे बघा त्यांना कढई ठेवली, इथे पाणी गरम करून ठेवले भाजीसाठी. आणि हे चणे मी जे कुकरला लावले तुम्हाला दाखवले, मी चांगले 6 शिट्ट्या करून घेतल्या, एकदम मऊ शिजलेत बघा आता चणे एकदम मऊ शिजले. पण इथे कच्चं वाटण घालते, आता भाजणार नाहीये मी. ओलं खोबरं घेतलंय, एक लसणाची कांडी, थोडंसं अद्रक, कोथिंबीर आणि 2 कांदे घेतले. आता हे सगळे असे मिक्सरला फिरून घेते. आता हे आपला नवीन मिक्सर झालाय समजत आहे ना, याच्यामध्ये आता आज पहिल्यांदा मसाला बारीक करून बघते. आता हे सगळं बारीक करते आणि फोडणीला घालते. हे बघा ताईनं वाटण करत होते आणि नवीन वस्तू आपण जेव्हा वापरायला घेतो ना त्यानंतर हे बघा असा पण तमाशा असतोय. हा माझं हात थोडा हे झाला आणि खोबरं सगळं बाहेर. हे पण दाखवते तुम्हाला, असं पण होऊ शकतं आपल्याकडून, <laughs> हरकत नाही. चला 2 टमाट्याची प्युरी पण टाकायची मला यामध्ये. हे सगळं वाटण परतून घेते, 2 टमाटे पण बारीक करून घालते, थोडं वाटण काढून ठेवणार आहे, एवढं सगळं नको आहे मला. पण हे दाखवत होते का असं पण होतंय.
टमाटे पण बारीक करून घेतले आणि नव्हते टाकणार सगळ्यात, पण तिला टाकून मी हे पण चांगले परतून घेते याबरोबर आणि काढून ठेवलं. उद्याला वापरायचं आहे थोडासा, काही एका दिवसात खराब होत नाही आहे. तर चांगलं तेल सुटोपर्यंत परतून घेते. आता पहिले हे क्लीन करते बघा गोंधळ. हे क्लीन होतंय तोपर्यंत इकडे मसाला पण परततोय, दोन्ही पण कामं होत आहे. हे बघा असा मसाला परतून झालाय, बाकीचं काढून ठेवला इकडे थोडासा. आणि ते आता यामध्ये मसाले टाकते. गडबड अशी चालली की यश जेवायला येतोय ताईंनो. थोडीशी अर्धा चमचा धना पावडर घातली, जरासं हळद, 1 चमचा भरून तिखट आणि आता यातली काश्मीरी पावडर संपायला आली, 1 चमचाभर काश्मीरी पावडर आणि हा चिकन मसाला गरम तो अंदाजे 1 चमचा घातला. आता याला थोडंसं परतून घेते. आज ट्रायपॉड लावलेला पूर्ण खराब झाला, उचलून ठेवला मी तिकडे. हे सगळं उडालं बघा ना वाटण. आणि आता यश येतोय, मला स्वच्छ करायला पण वेळ नाही भेटला, थोडंसं क्लीन केलंय, अजून इकडे आहे तसंच. हे एक मिनिटभरासाठी याला परतून घेते. वाटण चांगलं परतलंच आहे अगोदर. यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते, जरासं गरम पाणी टाकते. गॅस फास्ट ठेवला आहे आणि थोडंसं परतून घेते. वाटण चांगलं परतलं आहे बघा, खूप असं तेल नाही झालं आहे, कमीच तेलामध्ये. आणि थोडंसं अर्धा मिनिट परतून घेते. अर्धा मिनिट झालं आहे. आता यामध्ये हे शिजलेले चणे, हे बघा थोडंसं मीठ हळद तेल घालून शिजवून ठेवलेले. यातलं जे पाणी आहे शिजलेलं चण्यांचं सगळं ओतून घेणार आहे आणि थोडेसे चणे मी बाकी ठेवणार आहे, सुके चणे ठेवणार आहेत. संध्याकाळी यशला थोडं मीठ टाकून आणि कांदा टमाटा घालून थोडंसं चाट बनवून देणार. तर हे असे अर्धे ठेवले इकडे आणि अर्धे टाकले मी भाजीमध्ये. ग्रेव्हीमध्ये कमी असले तरी चालतं आहे. कधी कधी कच्चं वाटण घालून बनवलेलं कडधान्य पण चांगलं लागतं, फक्त चांगलं परतून घ्यायला लागतं वाटण आपल्याला. आता हे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकते आणि भाजीला चांगली दणदणीत एक उकळी येऊ देते. यश जेवायला येतो तोपर्यंत त्याला काकडी वगैरे कापून घेते मी पटापट. कोथिंबीर वरतून घालणार आहे, थोडीशी वाटायला घातलेली आहे. आता बस झाली, उकळून देते चांगली व्यवस्थित. बघा भाजीला उकळी आली, पण मी फक्त चणे शिजायला थोडं मीठ घातलं होतं अंदाजाने. पुन्हा आता 1 चमचाभर मीठ घातले आणि कोथिंबीर थोडीशी कोथिंबीर टाकली.
काहीच नाही, मी काढून ठेवले, त्यामुळे मीठ कमी होईल इथे. खूप तरी नाही आली. आता सध्या खूप कमी तेलाचं जेवण चाललंय पुन्हा. यश ओरडतो, जास्त तेल बघितलं भाजीवर की ओरडतो, त्यामुळे खूप कमी तेल वापरायला लागले पुन्हा मी आता. मध्ये मध्ये तेल वाढलेलं. तर झालीत आता ही भाजी. आता गॅस बंद करते. तर हे बघा, पहिलेच आंबे आलेत आपल्याला घरी, 2 दिवसापासून आले, कधी पाडव्याच्या अगोदरच आलेले. मला यांचं काहीच करायला भेटलं नाही, ना पाडव्याला नैवेद्य ना स्वामी प्रकट दिनाला नैवेद्य, काहीच झालं नाही गडबडीमध्ये. आणि आता हे असेच ठेवले, पण म्हटले पहिलं देवाजवळ एक एक उचलून ठेवा, आता येतच राहतील आपल्याला. तुम्ही बघितले दादाची मैत्रीण आपली गाडी वगैरे चालवत होती, त्यांचं येतात गावचे आंबे, खूप छान आहे मस्त. हापूस ना ग? हापूस आहेत ना, प्युअर हापूस. पहिलं देवाला एक एक असं ठेवून देते, नंतर एखादा कापून बघतो पहिला कसं काय निघतंय. आता सध्या तर 6 आले, बघू आता जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत येणार आपल्याला. <laughs> जेव्हा जेव्हा येतील तेव्हा दाखवेन मी ताईंना तुम्हाला. फोन बघितला, अगदी छान निघालाय मस्त. साहेबांनी घेतलाय खायला आणि बोलत्या गोड आहे, छान आहे. चला या तुम्ही खायला या पहिलं, नंतर मी खायला घेते. मस्त आहे हापूस आंबा पहिलाच खायला भेटलाय, एकदम छान दिसतोय, कलरच भारी वाटतोय. तर ताईंनो मी तुम्हाला हा नंबर दाखवते. इथे यशची मैत्रीण आहे बघा, आपल्याकडे दिसते आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सध्या. तर त्यांचं आंब्यांचं इथे स्टॉल लावलेलं असतं त्यांनी दरवर्षी. त्यांचे घरचे आंबे असतात देवगडचे. देवगडचा हापूस आंबा आहे जो आता आम्ही खाल्ला आहे घरी, खूप छान आहे एकदम मस्त आणि एकदम छान आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की जर कोणत्या ताईंना घ्यायचा असेल तर इथंच आहे ते आपल्या इथे लोअर परेललाच. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप करा किंवा फोन करा. ज्यांना घ्यायचे असेल त्यांनीच फोन करा ताईंनो, कारण त्या घरात त्या ताईंचा नंबर आहे. जर ज्यांना हवं असेल त्यांनी नक्की करा आणि खात्रीशीर एकदम छान निघालेत, माझ्याकडे आलेत म्हणून मी तुम्हाला सांगते. एकदम सुंदर आहे आंबे खायला. तर ज्यांना पाहिजे त्यांनी नक्की ऑर्डर करा ताईंनो. तर चला तर ताईंनो आता झाली भाजी, गॅस बंद केला आहे आणि आता हा सगळा पसारा आवरून घेते. बघा या क्लीन करायला वेळ लागणार आहे, सगळं खोबरं इकडे तिकडे झालं आहे. तर चला आता आज छोटासाच व्हिडिओ बनवला आहे मी आणि तुम्हाला अजिबात चेहरा नाही दाखवला. तुम्हाला पहिल्यापासून सुरुवातीला बोलले तब्येत थोडीशी डाऊन झालेली. आज मी कुठलं काही जास्त हे नाही केलं, थोडीशी छोटीशी रेसिपी दाखवली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.